नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत परेल भोईवाडा या ठिकाणी तस्मय आर्ट्स या सुबक अशा गणेश कला केंद्राला भेट देण्याकरिता. तर या ठिकाणी आपण अ, गणपतीच्या सुबक अशा पेण अमरापूर शहरातील गणपती मूर्ती बघणार आहोत. येत्या काही दिवसातच आपल्या सर्वांच्या घरी आणि आपल्या सार्वजनिक मंडळात गणेशाचे आगमन होणार आहे, त्याची ही लगबग आहे. तर आता आपण या गणपतीचे सर्वेसर्वा यांच्याकडून या गणपतीच्या कारखान्याविषयी आणि अधिक विस्तृत माहिती घेणार आहोत. तर आपण अ, मला सांगू इच्छित आहोत की हे जे गणपतीच्या सुबक अशा मूर्त्या आहे ते आपण या ठिकाणी अ, कुठून अ, आपण गणपती विराजमान आणतात आणि या अ, गणपतीच्या कारखान्याला वर्षानुवर्षे किती वर्ष झालेले आहेत?
या गणपतीच्या कारखान्याला पहिल्यांदा तीन वर्ष झाले आहेत. आपण या गणपतीच्या मूर्त्या पेनवरून आणतो. आपल्याकडे सहा इंचापासून दोन फुटापर्यंत गणपती आहेत.
आणि या गणपतीचे जे घडविणारे हात आहेत ते अ, दरवर्षीप्रमाणे किती कित्येक मूर्तिकार या गणपती घडवण्याच्या मागे असतात?
आपलं कसं मातीचा आपला एक फिक्स आहे पेनमध्ये, जो सुपरिचित आहे सर्वेश म्हात्रे म्हणून, आणि पी ओ पीचा आपलं सागर शेखर पेनमध्येच आहे कासाराली, त्यांच्याकडून आम्ही दोघांकडून गणपती घेतो.
ओके. ही जी लगबग आहे, गणपतीचे जे आगमन असते ज्या महिन्यामध्ये, त्या महिन्याच्या अगोदरपासून किती वर्षापासून आपण हमनापूर या पेण शहरातील हमनापूरमध्ये आपण जे आहे गणपती घडविण्याला सुरुवात करतात?
पेनमध्ये तसं बघायला गेलं तर वर्षभर काम चालूच असतं पेनमध्ये, पण आपण एक महिना जातो बुकिंगला आणि गणपतीचा दीड महिना आधी आपण डिलिव्हरी घेतो. मग एक महिना आपला प्रॉपर वर्कशॉप चालू असतो.
आणि हा ज्या परळ गिरणी कामगारांचा जो हा एरिया आहे, परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव अशी या एरियाची ख्याती आहे. तर या अ, आपल्या कारखान्यामधून अधिकाधिक अ, शाडू मातीच्या किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या किती प्रमाणात जातात?
तसं बघायला गेलं तर गेल्या वर्षी आमचं शाडू माती लवकर संपलं. या वर्षी आम्ही शाडू माती भरलं जास्त, पण आमच्याकडे या सात मूर्त्या उरल्या शाडू माती, चाळीस पीस होते, सगळे शाडू मातीच घेतले सगळ्यांनी.
ओके.
पी ओ पी हवे आमचं जरा पी ओ पीला रिस्पॉन्स नाही जसं असतं दरवर्षी, सगळे पर्यावरणपूरकच घेतात.
आणि आपल्याकडे जे आहे सार्वजनिक मंडळांचे मूर्ती आहेत, जसं की पाच फूट, सहा फूट असे किती मूर्त्या बुक केल्या जातात?
आपल्याकडे तीन फुटाची एक मूर्ती आहे, सार्वजनिक आहे,
त्या मंडळाचे नाव सांगू शकता?
सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ शिवडी.
ओके. आता जर आहे आपलं जे रेखाकाम आहे, असं ह्या ज्या सुबक मूर्त्या आकारामध्ये घडवलेल्या आहेत, ह्या ज्या मूर्त्यांना आकार देण्याचं जे काम आहे ते आपण बालकलाकारांच्या हातून पण करून घेता का?
हो, म्हणजे इकडे जेवढा फायनल टचअप असतो तेवढा मीच देतो. डायमंड वर्क पण मी स्वतः करतो. बाकी जेवढा फायनल टचअप असतो तो मी करतो. फक्त धोतर फेटा वगैरे असेल ऑर्डर प्रमाणे तो आपला पोरगा येऊन बाहेरून करतो.
ओके. आणि अ, कमीत कमी स्टार्टिंग जी आहे मूर्तीची साईज ती किती आकारापासून किती आकारापर्यंत असते आपल्याकडे?
आपल्याकडे सहा इंचापासून आहेत. बघा, ह्या सहा इंचाच्या मूर्त्या आहेत. सहा इंचापासून या मातीच्या आहेत. दीड फुटामध्ये आहेत माती, सव्वा फुटामध्ये आहेत माती.
तर आपलं जे अ, स ह्या ज्या तन्मय आर्ट्सचे सर्वे सर्व आहेत त्यांचं नाव काय?
तस्मय आर्ट्सचे सर्वे सर्व प्रथमेश असगावकर, त्यांच्यासोबत आपण करतोय.
ओके, धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला सुबक अशी माहिती दिल्याबद्दल आपण आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो.
Thank you.
Table.